उन्हाळ्यात वन्यजीवांना वनात पाणी नसल्यामुळे हालहाल होतात. तहान भागवण्यासाठी वनवन भटकंती करावी लागते. आष्टी तालुक्यातील शिरापूर येथे पाण्याच्या शोधात एक कोल्हा चार दिवसांपासून विहिरीत पडलेला होता. त्यास कडा येथील प्राणमित्रांनी अथक परिश्रम करून त्याला सुरक्षित बाहेर काढून जीव वाचवल्याची घटना घडली आहे. शिरापूर येथील कवडे यांच्या चार परस विहिरीत एक कोल्हा पडलेला होता. गावातील सरपंच सोमनाथ गायकवाड यांनी कडा येथील pranimitra नितीन आळकुटे यांना या घटनेची कल्पना दिली. तात्काळ नितीन आळकुटे, शैलेश मिश्रा, गणेश पवळ, राजू भोजने हे घटनास्थळी गेले. विहिरीत दोरीच्या साहाय्यानं खाली उतरून सुरक्षितपणे कोल्ह्याला पकडून बाहेर काढलं. पुन्हा त्याच परिसरातील निसर्गात सोडून दिलं. सध्या उन्हाचा पारा वाढत आहे. आपल्या परिसरात पशुपक्ष्यांना पाणी ठेवून माणुसकीचा धर्म जोपासायला हवा. संकटात सापडलेल्या पशुपक्ष्यांना मदत करा. शक्य नसेल तर शहाण्णव त्र्याहत्तर ऐंशी ऐंशी सव्वीस वर संपर्क करण्याचं आवाहन नितीन आळकुटे यांनी केलंय. Tejwarta news network, Ashti.
Bhojane त्या मोबाईलमध्ये एक काढा.
ते मोड कशी बरी का?
ओके.
ओके झालं.
कोण मोकळं बघते अलीकडे.
ए गणेश, तरी कोण येतील तुला?
हां, एकच मिनट हां.